हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात? बरे आहात ना? तर कसे आहात आणि मस्त आहात ते मला माहितीच आहे. कारण आता यूट्यूबवर एवढा धिंगाणा चाललेला आहे, म्हणजे मला एक मी म्हणजे आपण व्यक्त करू नाही शकत एवढा धिंगाणा चाललेला आहे. तर सगळे एंटरटेनमेंटमध्ये असतील, ते केबल बिबल सगळं गेलं खड्ड्यात, पण यूट्यूब तर बघायलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही मॅडम? आज तर एकदम म्हणजे शनिवारी ती ढोंगकवळ्याची भावाची बायको म्हणजे डिलिव्हरी झाली बरं का. आता ते म्हणत होते नववा महिना, नववा महिना, पण मी आता शॉक झाली. तुम्हाला मी एक सांगते, मला ना मी त्यांच्या चॅनलवर गेली, ते ढोंगकवळ्याच्या भावाच्या व्हिडिओवर, हां कळ समजून घ्या, त्याचं नाव तर मी घेणार नाही आहे. तर या ढोंगकवळ्याच्या भावाच्या चॅनलवर जो सजेशनमध्ये पहिला व्हिडिओ होतो की ते प्रेग्नन्सी किट त्यांनी हे सगळं केलं होतं, तो व्हिडिओ आहे 5 महिन्या अगोदरचा. ठीक आहे. आता लग्न झालेलं सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे. लग्नाच्या दिवशी जेव्हा ती घरी आली ते पण नाटकं करत होती की मला झोप येते, झोप येते, असं ती सगळं सांगत होती, बरोबर. चला आम्हाला झोप येते, ते लक्षणं काय मी तुम्हाला सांगते, तुम्हाला समज पटणार नाही, पण मी जे बोलते आणि ह्या लोकांचे डेटवर बघा, 6 महिन्यामध्ये डिलिव्हरी होत नाही, 7 महिन्यामध्ये होते झाले, 8 महिन्यामध्ये डेंजर असतं आणि 9व्या महिन्यामध्ये होते. सचिन तेंडुलकर तर 10व्या महिन्याला झाला होता. माय गॉड, त्याच्यासाठी तो मास्टर ब्लास्टर झाला. पण इथे तर 5व्या महिन्याला डिलिव्हरी, माय गॉड, मी विचारच नाही करू शकत. 5व्या महिन्याला डिलिव्हरी म्हणजे समजून घ्या, टी टी हां समजून घ्या की लग्नाच्या अगोदरच सगळं होऊन गेलेलं होतं आणि त्याच्यामुळे हे सगळं अर्जंट अर्जंट अर्जंटमध्ये ह्या लोकांचं निकाल लागला होता. तुम्ही मैत्रिणींनो, मला परवाशी शनिवारी तिला ॲडमिट केलं होतं रात्री 12 वाजता. ढोंगकावळ्याच्या चॅनलवर व्हिडिओ आला होता आणि आम्ही निघालो. पहिल्याच एक दिवशी तिला पोटात दुखते आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. मग असं बोललं की ते मूल जे आहे पोटामध्ये बाळ ते फिरलं होतं, मग ते बरोबर झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तिला पोटाला दुखायला लागलं, मग त्याला नाही डिलिव्हरी करायची होती प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, सॉरी पब्लिक म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये. का? कारण खर्च वाचवण्यासाठी. पण काय करायचं, हा खर्च वाचवण्यासाठी ह्या लोकांनी नको नको ते धंदे केले आणि तिला त्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे डिलिव्हरी नाही करता आली आणि त्याच्यामुळे तिला डिलिव्हरी करायला लागली प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. तुम्हाला माहिती आहे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये माझ्या टाईमला 2 डिलिव्हरी, पहिलं जी डिलिव्हरी झाली होती दोन्ही सिझरिंग बरं का, तर पहिल्या टाईमला 25,000 झाले होते आणि दुसऱ्या टाईमला 20,000, म्हणजे दुसऱ्या टाईमला कमी झाले होते प्रायव्हेटमध्ये. मलाच नाही समजत, माझं पण गणित चुकलं की पहिल्या टाईमला 25 झालं होतं, मग दुसऱ्या टाईमला जास्त होईल, पण नाही, तर त्याच्यामध्ये 20,000 रुपये झाले होते आणि thanks God, oh my God, <laughs> थोडे कमी झाले होते. कारण तेव्हा तर असं काही हे हे आपलं यूट्यूब काही नव्हतं. आता तर आपलं टाईमपाससाठी यूट्यूब करते मी आणि असं काही नाही. एवढ्या वर्षी जेवढं पण इन्कम आलं होतं चांगल्याच ठिकाणी दिलं होतं, चांगलंच काम केलं होतं, असं काही चुकीचं काम केलं नव्हतं. पण हे जे हे लोक करत आहेत, डिलेवरी झाली होती शनिवारी तिची रात्री 12 वाजता आणि ह्या लोकांनी शनिवार, रविवार, सोमवार हे 3 दिवस एवढे व्ह्यू कमवले, एवढे डॉलर कमवले, म्हणजे तो जो हॉस्पिटलचा खर्च आहे लोकांनी ह्यांचे व्हिडिओ बघून लोकांनी दिले. तरी लोकांना बनवलं उल्लू. ह्याच्या बायकोच्या टाईमला स्वतः ह्या ढोंग कावळ्याचा जो आहे प्रकरण, ह्याच्या जेव्हा सेकंड मुलगी झाली होती तेव्हासुद्धा एवढं त्यांनी हे केलं होतं. आणि ह्या टाईमला त्यांनी लोकांना सांगितलं होतं की आम्ही अरे ते तेलगू सगळं त्यांनी तर ते हॉस्पिटलमध्ये झालेल्या दिवशीची व्हिडिओ टाकली. हे काय मोठे आले का स्वतःला काय म्हणजे शाहरुख खान, सलमान खान काय काय ते इतके आप्पा आप्पा सगळं गप्पा गप्पा केलं लग्नाच्या अगोदर. आणि आता विकी आप्पा आप्पा आ, आ, विकी आप्पा आप्पा आ, असं <laughs> जाम हसायला आलं मला गाणं ऐकूनसुद्धा, बोलूनसुद्धा. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी जे बोलते ना तुम्हाला पटत असेल ना तर कमेंट करा मैत्रिणी. मला पण मस्त मजा येते. तुम्ही जर कमेंट करत असाल ना तुमची बोलायला मजा येते मला. हे जे सगळं प्रकरण ह्या लोकांनी केलं, 2-3 दिवस ह्या लोकांनी त्याच्या स्वतःच्या व्हिडिओवर, जेणे झाली होती डिलेवरी भावाच्या बायकोची, पण ह्याच्या चॅनलवर व्हिडिओ ठीक आहे. मग मुलगी झाली हे सगळं आम्हाला माहीत होतं मुलगी झाली आहे म्हणून, कारण तिथे हॉस्पिटलमध्ये तिची आई तिला पी, तिला पाच, तिला पाच असं बोलत होते. त्याच्यानंतर तो बाळाला ते बाळ तो बाळ, मग तो मागे मुलगा भाऊ बसला होता ना, तो बोलला हे तू ती तो ते करतो, तेव्हा ती तिला सुसू करते. त्याच्यानंतर काल पण व्हिडिओमध्ये आंबे नाही खाणार तेव्हा ती छोटी, नेक्स्ट इयर आम्ही दोघी खाऊ असं बोलते. लोकांना तुम्ही काय काय पागल बनवायला बसलात का? लाडू घेतले, पेढे घेतले. अरे काय तुम्ही काय एवढं मोठं सुपरस्टार येऊन नाही गेला की तिथे काय म्हणतात मुलगी झाली किंवा मुलगा झाला, एवढं काय लपून ठेवायचं. ह्यांना करायचं होता डॉलरचा खेळ आणि हा याला परफेक्ट जमला. यांना माहिती आहे कोण डिलेवरी व्हायची असेल, नागिन झाली तेव्हासुद्धा नागिनच्या ना खर्च सगळा यूट्यूबवर. त्याच्यानंतर अरे बाबा देव, रात्री रात्री असे फालतू असे म्हणजे असं काही कोणाचं नाव नाही घ्यायचं, पण मला जाम म्हणजे हे येतं की म्हणजे खोटंच लोकांना, म्हणजे खरं आहे हो, पण एकदा सांगायचं, पण नागिन आली, हे झालं, ते झालं, वरती चढली, खालती चढली, मग लोकं म्हणतात हे औषध द्या, ते औषध द्या. ठीक आहे ना. तर मी तर एकदम हे झालं मला ह्या लोकांचे जे व्हिडिओ बघितले 2-3 दिवस आणि त्याच्यानंतर आज त्याचा लुख्खा दोस्त जो पुष्कळ गळ्यात चेन विन घालतो त्याचा तर व्हिडिओ बघितला, मी तर शॉक झाली. म्हणजे मुलगी झाली म्हणून आम्ही नाही जात, म्हणजे व्हिडिओला व्ह्यू वाढवायला. अरे मुली होतात ना त्या घरामध्ये, ज्या घरामध्ये मुली होतात ना त्या घरामध्ये देवी आली म्हणून असं म्हणतात. आमच्या गावामध्ये म्हणजे बँगलोरमध्ये जर जे शेट्टी लोक आहेत ना त्यांना ते तर मुलगीच पाहिजे म्हणून म्हणतात, त्यांना मुलगीच हवी असते. कारण त्यांच्या घरात जे लग्न करून मुलगी नवऱ्याला घेऊन येते, तर इथे जर त्यांना ॲडॉप्शन पण करायचं असेल ना तर ते मुलगी करतात. का? कारण ते मुलाबरोबर म्हणजे मुलगा येतो म्हणे मुलीच्या घरी, असं आहे. आणि इथे तर हे काय ह्या लोकांचं मुलगीसाठी, मुलीचा खर्च करण्यासाठी एवढं खाटाटोप करतात, म्हणजे एवढे लाईव्ह काय व्हिडिओ काय, लोकं अक्षरशः संतापले. लोकांनी सांगितलं तू काय एवढा मोठा येऊन नाही गेला की तू मुलगी झाली की मुलगा, सीधा सीधा सांगायचं ना की काय मुलगी झाला मुलगा झाला, जिलेबी दाखवतो काय, पेढा दाखवतो काय, बेशरम, बेशरम, लाज वाटायला पाहिजे. तुम्ही एवढं खोटं खोटं करतात. त्या दिवशी माहितीच पडलं होतं मला, तुमची तोंडं पडली होती. आणि त्या ढोंगकवळ्याची जी आहे भावाची बायको, तिचं तर असंच तोंड पडलेलंच होतं. तिला वाटलं होतं, लोकं कमेंट करत होते मुलगा होणार मुलगा होणार, पण एवढं तोंड पाडायची गरज नव्हती ग बाई. मुलगी आहे ना, स्वतःची धनाची पेटी म्हणतात मुलीला. माय गॉड, ती कुठून येईल बाबा धनाची पेटी. ती तर बापाला काय म्हणतात प्रेम पण नाही करायची ना, पण बाप बोलायचा धनाची पेटी धनाची पेटी, पण ती घुस बापाबरोबर चांगलं पण बोलायची ना. तर बाप मेला, त्याच्यानंतर घुशीला बापाच्या आठवण, विकी यप्पा यप्पा यारा विकी अप्पा अप्पा असं. घुशी सुधर जरा, बाकीचं काय नाही. तर समजून गेला ना, 5 महिने अगोदरचा व्हिडिओ बघा जाऊन या ढोंगकवळ्याच्या भावाचा. तेव्हा त्या लोकांनी टेस्ट किट म्हणजे ते <laughs> प्रेग्नन्सी चेक केलं होतं. पाहिजे तो सगळं स्क्रीनशॉट टाकेन मी कुठे स्टार्टिंगला. आणि बोला मग विकी गप्पा गप्पा यारा, त्यासाठी एवढा हारबीर घालून नाटकं केली होती लग्नाची. त्यासाठी मॅडम लग्न चला ना झोपायला, वेळ होतो, चला चला झोपायला, चला चला चला. तर चला 8 मिनटाचा व्हिडिओ झाला. बाबाची चड्डी लटकते इथे, बाबा म्हणजे माझा बाबूचा, तुम्ही बघितलं असेल तर निग्लेक्ट करा. <laughs> चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर. विकी अप्पा अप्पा विकी अप्पा अप्पा आ. <laughs> Bye bye.